I hello कर आता ना. अरे लाजली. नाव सांग.
माझा अशा काय खबर काय?
आता गाणी बोलणार आहे आय, गाणी बोलणार आहे. आय लाजत नुसती. आज 4 दिवसानंतर आले आय, नाही तर पहिल्याच दिवशी येत पण आली. तुला भेटायला आलो का आसमी? काय करतो?
भाकर का ते.
लागू दे, लागू दे.
पाप लागतील तुला.
लागू दे.
घरा नाव सांगते का नाही बघ. 5 दिवसाचा गणपती पण मुरला नाही ना, अजून नॉनव्हेज खावं लागेल. जेवली ना?
हा, जेवलो.
परत?
नाही, नाही, पोळी झाली, मी नाही जेवलो नाही.
खिचडी खावायला या. सांगचाल मग आता जासायची कोणाला ना आपली.
मामी चालली बाबू.
तुमची मामीच, आमची कशी मामी?
मग तुझी आई बोलतो, आजी नको बोलू.
आजी, आजी.
ही कोण आहे? मामी का?
जासायची मामी.
जासाची मामी.
आता आपली आई आलेली आहे कोंडवालची. तर आता बघू शकता, जासायची आजी आलेली आहे.
आमची मम्मीची मामीच.
आम्हाला पूजा हाय.
हॅलो.
पाय पडायला आलेली आहे दोघांची जोडी. आमची जोडी टाक.
फोटो नाही, व्हिडिओ. तर आता आपली आई आलेली आहे, बघू शकता. आई हॅलो कर आता ना. अरे लाजली. आठवण राहील, हॅलो कर असा असा.
कर आई असा.
असं येत नाही. हा, आपल्या आई आली. आम्हाला पहिले खेळायला गेलो का म्हणजे सांगू का आयो? नको ना.
आई भाजी
आय जाम मारायची म्हणजे पहिले जाम मारायचे आयो आम्हाला खेळायला गेलो, पण आता ते
कधीला मारी, कधीला मारी.
मार नसं म्हणजे बोलायची फक्त.
तिकडे घरावर चालली. जा तिकडे घेऊन.
काय बघू शकता, आपल्या आयो आहे.
नको मार ना.
नाही नाही, आयो चांगले, आयो चांगले. आयो तर कराव्याला कराव्याला आलो ना, तर बघू शकता सगळी सगळी कराव्याला आली. आई हॅलो, हा. इथंच बघत आहे बघ, इथंच बघत तो. ही सोंडी पण आली.
माझ्या दादू तू नको येऊ.
कपडा घालतो
मी नाही, मी नाही, तू नको येऊ, जा.
दोन नंबर.
हे दोन नंबर.
एक नंबर. हे माझा एक नंबर.
सांग हा. कुठल्या?
केरळ ट्रिपला ओळख झाली. हा, हे वाशीचे आहे.
तर चला, आम्ही ग्रँड सेंटरला आलेलो आहोत.
आता आम्ही चौघ आलेलो आहोत.
ते बघ काय.
बाकी सगळी घरा गेली. गावाला बघू शकता, आले आले आपले ऑर्डर आलेले आहे. आले काही नॉनव्हेज, नॉनव्हेज खाशील ना तू?
यो माझा नॉनव्हेज.
नॉनव्हेज तुझं आहे, आम्हाला व्हेज आहेत. भावना ना म्हणा, हिला आता पाप लागतील. तुझा घरा पण नाव सांगते का नाही बघ फक्त तू आता. ठीक आहे, खा फक्त. कुठचा उचलतस बघू, उचल. <laughs> नॉनव्हेज आहे, यो व्हेज आहे. यो व्हेज आहे, यो व्हेज आहे, यो नॉनव्हेज आहे. पाप लागतील तुला, पाप लागतील.
लागू दे, लागू दे.
पाप लागतील तुला.
लागू दे.
घरा नाव सांगते का नाही बघ. 5 दिवसाचा गणपती पण मुरला नाही ना, अजून नॉनव्हेज खावं लागेल.
काय बघतस ए बिडू? काय बर्गर खाल्ला तुम्ही? बर्गर खाल्लास? अच्छी.
खाला खाला.
खाला खाला खाला.
नाही, आमची बरं आई आजारी आहे म्हणून आजच आली गणपती बघायला.
आय लाजत नुसती. आज 4 दिवसानंतर आली आय, नाही तर पहिल्याच दिवशी येत, पण आली. आजारी होती म्हणून 4 दिवस आली नव्हती, आज आली. आई हात मिळव.
हात मिळवा का?
हात मिळव, असं हात मिळव.
हात मिळवा.
बाबा.
हे आमचे बाबा.
बाबा, हॅलो.
असं करा, असं करा, हात करा, असं करा.
हात करा. हे आमचे मुख्य मोठे बाबा.
आमचा मोठा बाबा सांग, बोल, आमचा मोठा बाबा.
आमचा मोठा बाबा ही मोठी आई हो. चिमटा घेते माहिती. आता आलो न पियुष सांचे तर बसली न सगळी जेवायला. जेवायला काय आहे, जेवायला काय जेवायला, जेवायला. आणि भाकरी वाढतंय न पत्रावलं वाटतं पियुष. आता पाया करून घे पाहिजे.
नाव अद्वैत प्रतीक पाटील.
तुझा?
वन तेजस पवार.
तुझा?
आरव रतन दापोलकर.
तुझा?
रतन शेठ दापोलकर बोल. काय?
काय सांग आज घरा काय सांग?
आज घरा आमची गणपती आहे.
ना, अजून?
आणि पूजा आहे. पूजा आहे.
पूजा पण आहे, बोल, या लागल्या.
तुम्ही जेवायला पण या. सगळ्यांनी जेवायला, खालती जेवायला मांडले. गौरी पण आहे आमच्या घरात. गौरी, ही बघा पलटण, ही बघा पलटण. ही आमची फ्री फायरची माणसं.
आता सेल झालेला आहे
ताजचा रेट आहे, ताजचा.
आता आपणही नवीन डोका वापरलेला आहे. आता आपण फेविकॉल आणला, आता फेविकॉलची घर बनवतोय आपण. असा बनवतोय.
नाही, काय ऐकत नाही पोरा, मोडता माझा.
ऐकत नाही ते आता. आई जेवली? जेवली? आई जेवली, वहिनी जेवायला बसल्या. हे तू जेवली का? नाही जेवली? नाही जेवणार? वा वा, उपास आहे वाटतं. हा फोन बोलतोय, हा बोलतोय फोनवर. यंदा याचा पण कर्तव्य आहे, यंदा याचा लगीन करायचं आहे. हा, यंदा लगीन करूया आता आपण. हा बाप्पा इथं
माझी बॉडी खराब आहे.
काका काय करतो? काका, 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 तुला भेटायला आलो कासमी. तुला भेटायला आलो कासमी. काय करतो?
भाकर खाते.
आका भाकर खातय. हा.
दात दुखतंय.
दात दुखतंय तर भाकर ना.
जीवावर खाते एकूण. भात जरा थंड.
हा, भात झाला टर्न, भाकर खाते आता. कुठचा गाणी, कुठचा आहे गाणी, कुठचा आहे? अरे मी माझ्या नादात. ए! अरे राम.
आयांचे इथं बघू शकता, आता आया गाणी बोलणार आहे. आपल्या आता गेलतो ते रामोकाची बहिणीस बघू शकता. आता नाव सांग.
कोणाला सांगतो?
नाव सांग, नाव सांग.
माझा अशा काय खबर काय?
आता गाणी बोलणार आहे आय, गाणी बोलणार आहे. तर चला आता गाणी चालू करा आता.
दुधाचे नगराला आला, दुधाचे नगराला. देवाची पूजा पियुष्याती, देवाची पूजा पियुष्याती.
देवाची पूजा पियुषाती, देवाची पूजा पियुषाती.
प्रथम पूजेचा गणपती, प्रथम पूजेचा गणपती.
प्रथम पूजेचा गणपती.
हा खाता आया बसली तिथं.
न्यूजवाला साहिल दादा.
गाणी ऐकून मजा आली का?
मजा आली, मजा आली, मस्त मजा आली.
अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाला. अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते. आता पाया पडला आलो आम्ही, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा जण आलेलो आहोत. तर आता सगळं पनवेलचं सगळं पूर्ण करू आज.
पूर्ण करू.
बघू आज तो पाहिला आहे मिरची गलीचा राजा. तर आता चाललो मार्केटचा राजा, ह्यो दुसरा आपला गणपती आहे. तर चला इशी गलींशी जाऊ आपण आतमध्ये. ह्यो ही मार्केटचा राजा पाहू शकता इथं आतमध्ये मार्केटचा राजा, मार्केटचा राजा, जो मार्केटचा राजा. आता दुसरं दर्शन बघू शकता. ऑपरेशन सिंदूर. हा, असं डेकोरेशन आहे, मागचा डेकोरेशन असं आहे. आता दोन दर्शन झालेले आहेत, आपला मिरची गलीचा आणि दुसरा
भाजी मार्केट.
भाजी मार्केटचा झालेला आहे. आता तिसरा आहे शनी मंदिर, ते चालवलं ते समोरच आहे. इथं पहिले देऊळ होता, पण यंदा आता काम चालू आहे, बघू शकता. माहिती असेल पनवेल आले असते तुम्ही. आता इथं आता मंदिर माणसं लावलेलं आहे, तर चेंज केलाय सगळं. आता आतमध्ये बघू आपण काय इथं बनवलं आहे. आता पनवेलचा महागणपती इथे आलेलो आहोत. इथं आपला झोपलेला आहे एकदम ओके मध्ये. हा झोपलाय वॉचमॅन, सिक्युरिटी गार्ड झोपलेला आहे. चला तर जात आतमध्ये. हा उठला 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 तो.
चालू आता इथं पण दर्शन झालेलं आहे. आता चाललो न्यू पनवेलला चिंतामणी बघायला. तर चला आता पनवेलचा राजा चिंतामणी न्यू पनवेलला तिथे आलो. तिथं पण दरवर्षात आहो आम्ही. तर चला आता जाऊ आता आतमध्ये. आता जस्ट यो घरा पोचलो तर ही गोष्ट मला बोलायलाच लागन, काय माहिती का, तर माझा फर्स्ट टाइम जसा सन्मान केला त्याचा मला जाम बरं वाटतं. आणि मी आलेल्या पहिले इथं देवाजवळ ठेवला आणि देवाजवळ त्याच बोललो, सगळं देवाजवळ ठेवून बोललो का असाच अजून प्रेम वाढू दे लोकांचा सगळ्यांना. म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ आपण काय बनवत राहू, कंटेंट आपल्या असं माझे दिसतात ते ते चालू असतं. जिमला घेऊन कंटेंट कंटेंट काय बनवायचा, पुढची व्हिडिओ काय बनवायची, त्याच चालू असतं सगळा. कारण की भाई जाम डोका चालवायला लागतं तेव्हा कुठं एक दोन व्हिडिओ होता चांगल्या. तर असं आता अजून हजारो कंटेंट आहेत. तर प्रेम तुमचा असाच ठेवा, असाच ठेवा, असाच ठेवा. तर चला आता जाऊन झोपायला. तर झोप आलेली आहे. बाहेर पत्ता घेऊन जस्ट झालेला आहे. किती वाजलं? 4:30 वाजलं. आता जी पत्ता गेलो होतो ते अजून आमच्या इथं अजून रात दिवस राहिलं. तर चला आता जाऊन झोपायला, तर झोपून भेटू त्याच्या ब्लॉगमध्ये. चला.